नवनिर्माण सेना पूर्व नागपूर विधानसभा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे दिनांक तेरा नऊ दोन हजार तेवीस रोजी एन आय टीनी आणि एन आय टीच्या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी जो काही भ्रष्टाचार केला होता त्या संदर्भात आपण एक महामोर्चा काढलेला होता. त्या महामोर्चामध्ये त्यावेळेसचे तत्कालीन सभापती मनोज कुमार सूर्यवंशी यांना निवेदन देण्यात आलं होतं. ते निवेदन पुराव्यानिशी आणि जे लोक त्या अधिकाऱ्यांनी ज्या लोकांकडनं पैसे घेतलेले होते, ज्या लोकांना ज्या गोरगरीब लोकांकडनं पैसे घेतलेले होते त्या लोकांना घेऊन ते निवेदन देण्यात आलेलं होतं. ते निवेदन दिल्याच्या नंतर माननीय सभापती सूर्यवंशी यांच्याकडून कारवाईची अपेक्षा होती, पण त्यांनी ती कारवाई केलेली नाही. त्यानंतर सुद्धा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्यावेळेसच्या तत्कालीन मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांना पत्र दिलं. ते पत्र दिल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की याच्यावरती तात्काळ कारवाई करा, तुम्हाला बॅक साईडला दिसेल, मी तुमच्याकडे जे दिलेलं आहे त्याच्यावरती लास्टमध्ये लिहिलेलं आहे, याच्यावरती तात्काळ कारवाई करा म्हणून. पण ती सुद्धा त्यावेळेला केली गेलेली नाही. त्याच्यानंतर परत दिनांक बावीस सात दोन हजार चोवीसला आणखी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो, अर्धा तास त्यांच्यासोबत चर्चा झाली. त्यावेळेला सुद्धा त्यावेळेसचं दुसरं पत्र आहे, त्या दुसऱ्या पत्रावरती त्यांनी लिहिलेलं आहे की या विषयावरती तात्काळ कारवाई करण्यात यावी. या अधिकाऱ्यांनी काय केलंय, हा अधिकारी दोन हजार चौदाला नागपूर सुधार प्रन्यासमध्ये कामावरती रुजू झाला.
अधिकाऱ्याचं नाव काय?
श्री सुरेश चव्हाण सुरेश चव्हाण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पोस्टवरती तो दोन हजार चौदा पासून दोन हजार चौदाला तो रुजू झाला.
काय नाव?
दोन हजार चौदा पासून तर दोन हजार तेवीस पर्यंत हा अधिकारी एकाच ठिकाणी म्हणजे पूर्व नागपूर विभागीय कार्यालय इथे त्याची नियुक्ती करण्यात आली. अच्छा, शासन कायदा काय म्हणते की प्रत्येक तीन वर्षात कोणत्याही अधिकाऱ्याची बदली झाली पाहिजे, पण या अधिकाऱ्याला जवळपास दहा वर्ष तिथे ठेवण्यात आले. या अधिकाऱ्यांनी काय केलं, तिथे ई डब्ल्यू एस कॉलनी आहे, ज्या ज्या म्हणजे गरीब लोकांना पट्टे वाटप करण्यात येते एन आय टीच्या माध्यमातून. हे बाधित लोक आहेत. या बाधित लोकांना सक्करदऱ्याची एक झोपडपट्टी होती आपल्या इथे, तुम्हाला माहित असेल, ती सक्करदऱ्याची झोपडपट्टी हटवून या बाधित लोकांना तिथे प्लॉट देण्यात आले. यांच्याकडे बाकायदा दोन हजार एक चे अलॉटमेंट लेटर आहे. या अधिकाऱ्यांनी या लोकांकडनं तीस तीस हजार रुपये घेतले, तुमच्या नावावरती पट्टे वाटप करून देतो असं त्यांना सांगितलं, पैसे तर घेतलेच आणि त्यांच्या घरावरती बुलडोजर सुद्धा चालवले. हे सगळे बाधित लोक आहेत. या सगळ्या संपूर्ण प्रकरणाचे आम्ही डॉक्युमेंट सहित पुरावे दिलेले आहेत. त्यानंतर याच अधिकाऱ्यांनी काय केलं, नागपूर महानगरपालिकेने बनवलेला रोड हा एन आय टीने बनवला म्हणून खोटे दस्तावेज सादर केले, त्याच्यामध्ये तो सापडला आणि त्याच्यावरती निलंबनाची कारवाई झाली. याचे सुद्धा आपल्याकडे डॉक्युमेंटली पुरावे आहेत, म्हणजे त्याच्यावरती निलंबन ऑलरेडी झालेलं होतं. दुसरं, त्या अधिकाऱ्यांनी त्याच कार्यक्षेत्रामध्ये आणखी काय केलं, लोकांना त्रेपन्नची नोटीस पाठवले, कारण की आमच्या इथे स्मार्ट काय म्हणते म्हणजे आमच्या इथे कंपन्या आहेत पूर्व नागपूरला कळमना साईडला, त्यांना त्रेपन्नचे नोटीस पाठवले, त्यांच्यासोबत सेटलमेंट केली आणि त्यांच्याकडून लाखो रुपये वसूल केलेले आहेत. आज कोणताही अधिकारी ज्याला कोणतीही पार्श्वभूमी नाही, त्याचं घर जवळपास त्यांनी चार पाच वर्षामध्ये पाच वर्षाच्या कार्यकाळा काळामध्ये त्यांनी जवळपास अडीच करोड रुपयाचा बंगला बांधला. याचे सुद्धा पुरावे दिलेले आहेत. माझ्या शेवटी आमच्या हे बघ, याचे सुद्धा पुरावे आम्ही अधिकारी म्हणजे त्यांना दिलेले आहेत. म्हणजे एवढा भ्रष्टाचार केल्याच्या नंतरही आज परिस्थिती काय आहे ना, या लोकांना पट्टे वाटप झाले. याच्यापेक्षा जास्ती टाउन प्लॅनिंग सँक्शनच्या नावाखाली लोकांकडून यांनी बारा बारा लाख रुपये घेतले. आता जर आपलं माझं जर स्वतःचं टाउन प्लॅनिंग करायचं तर मी माझ्या प्लॉटचं करून घेण्यासाठी आपण एन I टीकडे एखादा अर्ज दाखल करणार, बरोबर आहे. दलाल म्हणून यांनी काय केलं, लोकांकडनं बारा लाख रुपये घेतले, त्यांना टाउन प्लॅनिंगचे डॉक्युमेंट दिले. चार वर्षाच्या नंतर त्या लोकांना काय माहित पडलं की हे टाउन प्लॅनिंगचे जे डॉक्युमेंट्स आहेत हे माझे नसून माझा प्लॉट वाटवलेला आहे आणि मला कळमण्याचे डॉक्युमेंट्स दिले. एवढं या महाभागाने याच्यापेक्षा जास्ती काही गोष्टी करून ठेवलेल्या आहेत. आज त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टीतून सूर्यवंशी साहेबांची बदली झाली. सूर्यवंशी साहेबांच्या नंतर आता मीना साहेब आले. मीना साहेबांना सुद्धा भेटलो. मीना साहेबांना सुद्धा या गोष्टीचा आपण पत्रव्यवहार केला. हा पत्रव्यवहार केल्यानंतर मीना साहेब एकदम मगरुरीची भाषा बोलतात, हुकुमशाहीची भाषा बोलतात. त्यांना म्हटलं की साहेब, दहा वर्षापासून तुम्ही त्या अधिकाऱ्याला तिथेच ठेवलेलं होतं, त्याच्यावरती निलंबनाची कार्यवाही केली, कारवाई केल्याच्या नंतर तुम्ही त्यांना पद पुनर्स्थापना देऊन तुम्ही तुमच्या एन I T मध्ये ठेवलं आणि आज अजून पूर्वमध्ये तुम्ही भ्रष्टाचार करण्यासाठी पाठवलं नाही. म्हणे आमचा कायदा आम्ही बघत बसू. त्यामुळे तुम्हालाही माहित असेल की आजपासून जवळपास आता दहा दिवसा अगोदर त्याला काळा पोचण्यात आलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे, बरोबर आहे. भविष्यात याच्यापेक्षा जास्ती काहीतरी आम्ही करण्याच्या तयारीत आहोत, कारण की लोकांना न्याय मिळावा हा आमचा उद्देश आहे. यानंतर भ्रष्टाचार जर कोणी करत असेल आपण त्याला काळ्यात पोचून शिवाय रस्त्यावरती पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना उतरेल, यासाठी ही महत्वाची पत्रकार परिषद होती. आणखी कोणाला काही विचारायचं असेल तर आपण
तुम्ही सगळ्या संरक्षण कोणाचं आहे?
तर ते तीस
यांना राजकीय पॉलिटिकल संरक्षण आहे असं म्हणायला हरकत नाही. दुसरी गोष्ट, सभापती या सगळ्या गोष्टी दाबतात. आता हा सभापतींचा विषय काढतो म्हटलं, पाच महिन्या अगोदर माननीय म्हणजे एन I टीने पाच स्कॉर्पिओ गाड्या आणि एक इनोव्हा विकत घेतली, बरोबर आहे. आता मला हे नाही समजत की ह्या ज्या तुम्ही गाड्या घेता तर या तुमची तुम्ही काय म्हणते वाढदिवसासाठी लग्नासाठी वापरता का? हे बघा त्याच गाड्यांच्या फोटो, म्हणजे हे एवढे भ्रष्टाचार आहेत. म्हणजे एनआयटीच्या गाड्या आहेत, हे बघा, हे असा सजून सरकारी गाड्या कधी सजून धजून राहतात का?
पण ही गाडी तर सरकारी आहे नाही सर.
बघा ना मॅडम, याच्यावरती महाराष्ट्र शासनाची गाडी आहे, हे एनआयटीने घेतलेली गाडी आहे.
नाही, प्रायव्हेट पण पण प्रायव्हेट नंबर असला तर ती गाडी शासनाची होऊ शकत नाही.
ही आता सरकार ही एनआयटीने घेतलेली गाडी, याचा नंबरही बघून घ्या तुम्ही.
तो तो नंबर एन I टीच्या नावावर आहे.
एनआयटीने पाच गाड्या घेतलेल्या आहेत विकत Scorpio.
एन I
नंतर आम्ही रस्त्यावरती उतरू. कायदा सुव्यवस्था बिघडल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी ही नागपूर सुधार प्रन्यासच्या सभापतीची आहे.
त्यांनी भ्रष्टाचार किती केलेला आहे? पुरावे नसले तर गोष्ट वेगळी. तुम्ही ज्या ज्या महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये तुम्ही राहून राहिलेले आहेत, बरोबर आहे, I S अधिकारी म्हणून तुम्ही आहात इथे महाराष्ट्राच्या उपराज, तुम्ही माननीय आत्ताच्या मुख्यमंत्र्याच्या पत्राला केराची टोपली दाखवून राहिलेले आहेत. तुम्ही आम्ही लोकशाही मार्गाने आतापर्यंत चाललो, बरोबर आहे. आणि या मुख्यमंत्र्याच्या शहराला, या केंद्रीय मंत्र्याच्या शहरांना जर तुम्ही केराची टोपली दाखवत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकांच्या न्यायासाठी रस्त्यावरती उतरेलच.
नाही, सगळ्यांना निवेदन देऊन
हो, आहे ना बसायला.
बोला ना, त्याच्यातले एखाद्याने बोलावं ना, काय किती पैसे घेतले, कधी घेतले, कशा पद्धतीने तुम्हाला त्यांनी फसवलं?
तिथूनच बोला.
प्लाटासाठी हे म्हणजे आम्ही पहिले सक्करदऱ्यातनं आम्हाला उचललं, तिथं आणून टाकलं. कोणाला प्लाट भेटले, कोणाला नाही भेटलं. आज आम्हाला किती वर्ष झाले तिथं आहोत. यांनी काय म्हणले की तुम्हाला प्लाट भेटन, चाळीस हजार द्या. आम्ही देऊन दिले. आमच्या तेव्हा ग गटगिटं घेतले होते गरिबाचे आमच्या, आम्ही उचलले आणि आले तसेच आम्ही देऊन दिलं का चला आम्हाला प्लाट भेटन म्हणून. त्यांनी काही नाही, एवढ्या क कवरवर थप्पा मारून दिले, बस. ते कागद आम्हाला बी नाही दिले. असे बहुत जणांकडनं प्लाट नेले. आज आम्ही दोन हजार अठरापासून याची वाट पाहत आहे. आज भेटन पट्टे, आज भेटन पट्टे, काहीच नाही भेटून आलं. आठवरी बसूनच आम्ही तसेच बसून आहोत.
को कुठला
सुरेश चव्हाण आहे आणि आम्ही आदिवासी प्रसाद नगरमध्ये राहतो, कलमण्यात.
त्यांनी
ते चाळीस हजार रुपये काय म्हणून मागितले त्यांनी?
हा की प्लाट एन I टीचे प्लाट आहे ना, तर तुम्हाला आम्ही पट्टे देऊ.
काय?
म्हणजे तुमच्याकडनं त्यांनी लाच स्वीकारली.
हो, त्याने मग आम्ही देऊन दिले प्लाटाचे. आता सगळ्यांना भेटले, आम्हाला नाही भेटले. आम्ही सक्करदऱ्यापासून येऊन बसून आहोत आता.
असे किती लोक असतील ज्यांनी चाळीस हजार रुपये दिले?
एकशे एक लिस्ट आहे,
ते लोक ते आहेत.
लिस्ट आहे.
लिस्ट आहे.
तुमच्याकडनं त्यांनी लाचेची पैशाची मागणी केली का, की तुम्ही स्वतः दिले की त्यांनी मागणी केली?
नाही नाही, त्यांनीच मागणी केली. तीस हजार द्या, पन्नास हजार द्या, चाळीस हजार द्या असे म्हणले. कोणाकोणाकडे घेतले, आम्ही चाळीस हजार दिले, पण आम्हाला काही त्यांनी ग्रुप नाही दिला, काही ग्रुप नाही दिला का हे तुमची पैशाची रसीद आहे का काय आहे, काहीच नाही. तेव्हापासून आम्हाला त्याची सकल नाही दिसली. आम्ही ते इतकं खाऊन नाही, आमचे पैसे गेले, मेहनतचे पैसे गेले. तो माणूस एक बी बरं आम्हाला तोंडाला आमच्या बस्तीमध्ये आला नाही. त्यात इतके मारू आम्हाला, त्याला चपला चपला काढून मारू.
तर तो डायरेक्ट तुम्हाला.